तर बघू शकता किती छान अशा चटण्या झालेल्या आहेत. तर ही मिक्स चटणी आहे, शेंगदाणे, खोबरं, तीळ वगैरे वापरून, आणि ही आपली साधी चटणी आहे. तर दोन चटण्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल रेसिपी पूर्ण, तर चला मग स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक करा व्हिडिओला आणि आवडल्यास सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला मग स्टार्ट करूया. हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर आज बनवणार आहोत आपण चटणी. तर टिफिनमध्ये मिस्टरांना देण्यासाठी किंवा आपल्याला पण जेवताना काहीतरी स्पायसी खावंसं वाटते माहिती आहे का, भाजी वगैरे नाही, म्हणजे भाजी थोडी फिक्की वगैरे झाली ना की तिखट काहीतरी खावंसं वाटते. तर आपण त्यासाठी बनवणार आहोत चटणी. तर मिक्स चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी काय काय घेतलं ते दाखवते. सर्वात आधी मिरच्या घेतलेल्या आहेत, हे असतील 50 ग्रॅम असतील. 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे 10-12, जास्त नाही घ्यायचे आपल्याला, थोडेसे घ्यायचे. खोबरं आहे, थोडंसं खोबरं आणि तीळ, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. तर सगळ्याच्या ह्याच्यात म्हणजे शेंगदाणे आणि खोबऱ्यापेक्षा थोडे जास्त आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. हे बघा, तीळ एवढे घेतलेले आणि 1 चम्मच असं जिरं. तर बस एवढंच घ्यायचं आहे. आणि मीठ, टेस्टनुसार मीठ. आणि आपल्याला गावाकडे तर खलबत्त्यात चटणी वाटतात, म्हणजे बारीक करतात. तर इथं माझ्याकडे खलबत्ता नाही आहे, लोखंडी खलबत्ता असतो ना असा मोठावाला, तो नाही आहे. तर मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. मिक्सरचं जार घेतलेलं आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया रेसिपीला. तर सर्वात आधी काय करणार आहे, कढई गरम करून घेणार आहे आणि मिरच्या भाजून घेऊया. तर मिरच्या भाजताना होईल ना आपण याच्यात थोडंसं तेल टाकूया, म्हणजे जेणेकरून छान मिरच्या भाजल्या जातील. आणि आता पाऊस म्हणजे दिवाळी आहे, पण हिवाळ्याचा ऋतू आहे, पण पावसाळा खूप जोरात चालू आहे पुण्यात. तर छान असं तेल टाकून आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर 2 मिनटं लागतात, बारीक गॅसवर भाजायच्या, म्हणजे छान अशा कुरकुरीत भाजल्या जातात. नाही तर मग काय होणार, मोठ्या गॅसवर जर भाजल्या ना तर जळून येणार आणि चटणी पण अशी जळकट जळकट लागणार. तर ही 8-10 दिवस पुरेल एवढी चटणी बनवायची, जास्त अशी महिनाभर स्टोअर करायसाठी नाही बनवायची, कारण का होते मग खराब व्हायचे चान्सेस असतात. कारण काय खूप पाऊस चालू आहे त्याच्यामुळे. पावसाळा नसताना तर एवढं चटणी टिकते एक महिना तरी. तर असे 2 मिनटं मिरच्या छान अशा भाजून घ्यायचे, जास्त वेळ लागत नाही मिरच्या भाजायला, 2 मिनटं लागतात. आणि तेल टाकून भाजल्या ना की ठसका पण होत नाही. तर छान अशा मिरच्या भाजून घेत आहे. तर आम्हाला तर खूप स्पायसीच लागते खायला, म्हणजे तिखट आवडतं खायला. तर मिरच्या भाजून घेते.
तर मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत. तर आता आपण काय करू, खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेऊ. याच कढईत भाजायचे. तर शेंगदाणे आणि खोबरं टाकलेलं आहे आणि लसूण पण टाकून घेऊ याच्यातच. थोडंसं तेल ॲड करून. तर शेंगदाणे, खोबरं, लसूण पण छान कलर येईपर्यंत भाजायचं, असा रेड रेड होईपर्यंत. तर लसूण आणि खोबरं पण भाजायला जास्त वेळ नाही लागत. आणि लसूण कच्चा जरी टाकला ना तरी चालते, 2, 3, 4, 8 दिवसासाठी बनवायचे असेल आपल्याला तर. आणि जर जास्त दिवस तुम्हाला बनवायचे असेल ना तर लसूण काय करायचा, थोडासा वाळवून घ्यायचा, नाहीतर छान असा रेड कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर असे छान 2 मिनटं लागतात, जास्त वेळ नाही लागत भाजायला. आणि जेवढं छान भाजसाल ना तेवढी चटणीला टेस्ट येते छान. तर हे बघा ऑलमोस्ट भाजतच आलेलं आहे. हे बघा जोडून दाखवते. तर याच्यात आता काय करायचं, थोडा वेळ थोडंसं असं भाजायचं आहे, तर त्यावेळेस आपण तीळ टाकूया आणि जिरं. तर हे पण छान असं 2 मिनिटं अजून भाजून घ्यायचं, जेणेकरून तीळ पण छान भाजले जातात आणि जिरं पण थोडंसं हलकं भाजलं जाते, कारण तीळ आणि जिरं भाजायला जास्त वेळ लागत नाही.
तर हे होईपर्यंत आपण मिक्सरच्या जारमध्ये मिरच्या बघा, मी जास्त लाल अशा काळपट केल्या नाही आहेत, नॉर्मल लालसर आहे. आणि चटणी बनवताना आहे ना सहसा करून कमी तिखटवाल्या मिरच्या घ्यायच्या. जर तुम्हाला जास्त तिखट नसेल आवडत तर डीमार्टला मिळते, कमी तिखटवाल्या मिरच्या पण मिळतात, तिथं लिहिलेलं असते असं. तर हे पण छान असं भाजून झालं आहे. आता हे पण याच्यात टाकून घेऊ. तर बघा किती छान झालेलं आहे. याच्यात आता आपण टेस्टनुसार मीठ घेऊ. तर तुम्हाला चम्मचनं अंदाज कळत असेल तर चमच्यानं घ्या, मला चम्मचनं अंदाज नाही कळत त्याच्यामुळे मी हाताने टाकते. मीठ टाकलेलं. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. तर असं मिक्सर काढून एक वेळेस आहे ना असं चम्मच नाही करायचं, खालीवर करायचं आणि थोडंसं तेल टाकायचं. हे बघा एकदम थोडं टाकत आहे. आणि परत एक वेळेस बारीक करू आपण. तर ताटात काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. आणि हे चटणी आहे ना आपण मिक्सरमधून काढल्यानंतर आहे ना थोडा वेळ थंडी होऊ द्यायची, जेणेकरून काय होते गरम गरम जर भरली ना भरणीत तर खराब होणार, त्याला पाणी सुटणार. एकदम गार होईपर्यंत, जोपर्यंत छान अशी गार होत नाही ना तोपर्यंत याला ताटातच ठेवायचं.
तर बघा असं छान अशी थोडी पसरून घेत आहे ताटामध्ये, जेणेकरून पटकन थंडी होणार. खायला ऑफिसला मिस्टरांना देऊ शकता तुम्ही. एखाद्या वेळेस भाजी आपण काय सुकीच भाजी बनवतो, मग ते एवढी टेस्ट नाही लागत किंवा फिक्की होते, तर अशी चटणी छान लागते. मिक्स चटणी बघा किती छान झालेली, खायला पण एवढीच उत्तम होते. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर आता आपण दुसरी चटणीची रेसिपी करणार आहोत. तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दोन चटणीच्या रेसिपी येणार आहेत. तर चला दुसऱ्या चटणीला स्टार्ट करूया मग. तर चला दुसरी रेसिपी स्टार्ट करूया. तर ही साधी चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी मी तर मिरच्या घेतलेल्या आहे. हे आपण सेम प्रोसेस आहे जशी आपण आधी केली तशी. अरे हे आपण आपल्याला बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचे आहे. गॅस बघू शकता बारीक केलेला आहे मी, हे बघा असं केलं ना उभं की मोठा होतो, हे आडवा केलेला आहे. तर बारीक गॅस केलेला आहे आणि हे पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे मिरच्या. ही साधी चटणी बनवणार आहे. याच्यात आहे ना तुम्ही ते जे बनवली ना आपण आधीची शेंगदाणे खोबरं वगैरे टाकून, त्याच्यात तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल ना शिवराज, तर त्याच्यात तुम्ही कांदा लसूण मसाला पण टाकू शकता, 1-1.5 चम्मच, त्यांना पण टेस्ट छान येते. तर बघू शकता किती छान असं झालेलं आहे. हे मिरच्या भाजायच्या बारीक गॅसवर आहे ना, जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटं लागतात मिरच्या भाजायला, जास्त वेळ नाही लागत. छान अशा बारीक गॅसवर कुरकुरीत चांगल्या अशा कडक होईपर्यंत भाजायच्या आहेत, कारण काय वातड झालेले असतात. हे बघा मिरच्या वातड झालेल्या आहेत, कारण पाऊसच तेवढा चालू आहे, पावसाळ्यापेक्षा जास्त पाऊस चालू आहे पुण्यात, तर मुसळधार पाऊस चालू आहे पुण्यात. तर मिरच्या भाजून घ्यायच्या छान. आता मुलं घरी असल्यामुळे मला मुलांचा पण आवाज येत असेल, कारण आज सकाळी एवढा पाऊस चालू होता ना भयंकर, त्याच्यामुळे मुलांना स्कूलला पण सोडता नाही आलं. म्हटलं राहू दे, लय पाऊस चालू होता. तर बघा ऑलमोस्ट छान अशा मिरच्या भाजत आलेल्या आहेत. आवाज येते बघा, असं आवाज यायला लागला ना की समजून चालायच्या मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. तर मिरच्या आपल्याला आता मगाशी आपण गरम <coughs> गरम गरम काढले, आता आहे ना आपल्याला हे मिरच्या आहेत ना थंडगार होऊ द्यायच्या आहेत.
मिरच्या भाजून झालेल्या आहे. याच्यातच आपण आता थोडंसं तेल टाकू आणि लसूण. तर आता आपण लसूण थोडा शिल्लक घेणार आहे, एवढा एवढा लसूण घेणार आहे. तरी 20 पाकळ्या आहेत एवढ्या मिरच्यासाठी, एवढ्या 20 पाकळ्या आहेत, कारण ही साधी चटणी बनवणार आहोत ना आपण, तर लसूण थोडा जास्त घ्यायचा. आणि लसूण आहे ना चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. तर लसूण बघा छान असा गोल्डन कलरचा भाजला गेला आहे. याच्यातच आपण काय करणार आहोत, जिरं टाकणार आहोत. तर या मसाल्याच्या डब्यातले चम्मच आहे छोटावाला, तर या चम्मचने मी 2 चम्मच जिरं टाकत आहे. एकदम छोटा चम्मच आहे बरं का. तर जिरं पण छान परतून झालं आहे, मिरच्या पण थंड होते. तर या मिरच्यावरतीच आपण हे जिरं आणि लसूण काढून घेऊ. विदर्भात फेमस अशा चटण्या आहेत ह्या. गावकडे, आमच्या गावकडे म्हणजे विदर्भात आहे ना, सगळ्यांच्या घरी तुम्हाला ही वाली चटणी दिसणारच जेवणासोबत. साधी साधी चटणी आहे ही, साधी चटणी म्हणतात याला, म्हणजे कुठलं शेंगदाणे खोबरं न टाकता. तर बघा मिरची, लसूण, जिरं आणि मीठ बस एवढंच वापरायचं असतं याच्यात. हे छान भाजून घ्यायचं आणि मिक्सरला काढायचं. तर मिरच्या थंड झालेल्या आहेत, हे बघा म्हणजे तुटल्या पाहिजेत पटकन. तर हे मिक्सरचं भांडं मगाशीचंच आपलं चटणीचं याच्यातच काढणार आहोत, कारण काय लसण आणि अद्रक सॉरी लसण आणि जिरं भाजेपर्यंत आहे ना मिरच्या थोड्या गार झालेल्या आहेत. थोड्या नॉर्मल गार झाल्या कीच काढायच्या, नाहीतर काय होणार माहिती आहे का, वातड होणार. आणि याच्यात आता मीठ घालायचं आहे. बस चारच गोष्टी वापरून चटणी बनवायची आहे, लाल मिरच्या, लसूण, जिरं आणि मीठ. ज्यांना खूप स्पायसेस खायला आवडते, स्पायसी वगैरे, आणि मुलांच्याने आपण भाजी जास्त तिखट बनवत नाही, तर मग अशी चटणी बनवून ठेवायची. याच्यात पण आपण थोडंसं तेल घालणार आहोत.
आणि याला मिक्सरला बारीक करायचं. आणि खलबत्ता असेल ना तर मी सांगेल खलबत्त्यातच तुम्ही बारीक करा, कारण काय खलबत्त्यातली टेस्ट खूप छान लागते मिक्सरपेक्षा. असं बारीक राऊंड राऊंड चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही चटणी बारीक करायची. जेणेकरून हिचा जास्त असा भुगा नको व्हायला. जसं आपण शेंगदाणे बारीक करतो ना तशी नको आपल्याला, मीडियम अशी <coughs> जाडसर जाडसर. हे बघा किती छान अशी चटणी झालेली आहे. हे बघा अशी नॉर्मल चटणी बनवायची जेणेकरून खूप छान लागते. जास्त बारीक केली ना तर खायला अशी चटणीची फिलिंग नाही येत, ते टेस्ट नाही येत. त्यासाठी मिरची पावडर खातो आपण जेवणासोबत. तर अशी जाडसर जाडसर करायची आणि अशी बनवली ना या टेक्निकनं की खूप छान होते. आणि कच्चं काहीच वापरायचं नाही याच्यात, जिरं नाही, लसूण नाही. काय होते पोट दुखते नाही तर मग लसण नाही. काही काही काय करतात जिरं आहे ना कच्चंच टाकून देतात. कच्चं कुठलंच पदार्थ याच्यात हे जिन्नस वापरायचे नाही, नाहीतर कच्चं वापरले की काय होते पोट दुखते, चटणी सहन नाही होत पोटाला, पोट दुखते. म्हणून मग काय करायचं सगळं भाजून घ्यायचं. आणि आवाज तुम्हाला येत असेल बाहेरचा, घरातला, मुलांचा. मुलं आहेत ना फार गोंधळ घालतात आमचे, त्यांना कळत नाही. तर बघा किती छान अशी चटणी रेडी झालेली आहे. हे बघा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला बाय सर्वांना.